करा.
हा हा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण दशक आणि एकक या संख्या रूपात विस्तारित रूपात करणार आहोत.
दशक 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 माळेवर सांगणार.
दशक माळेवर करणार आहोत.
हां.
चला आता आपण सुरू करू. सांग स्मिता, एक दशकचे किती गोट्या असतात? एक दशकचे दहा गोट्या असतात. मोजून दाखव. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा झाला आता एक दशक. आता दोन दशकांचे किती असतात तेच काढ.
जोरात बोलायचं.
हे आहे दोन दशक. तीन दशक काढ. आता तीन दशक आणि दोन किती होतात? तीन दशक आणि दोन बत्तीस होतात. तर ते मोज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. आता हे बत्तीस, तर अठ्ठेचाळीस किती असतात? एक, दोन, तीन, चार, दहा, वीस, तीस, चाळीस, एक, दोन, तीन, चार.
हम्म.
हे झाले अठ्ठेचाळीस.
किती दशक आणि किती एकक? तू सांग स्मिता, किती दशक आहेत ते?
हे चार दशक आणि एक आठ.
सुटे किती आहेत? आठ. चार दशक आठ किती होतात मग?
अठ्ठेचाळीस.
हा हा, पुढचं सांग.
आता सांग, चौसष्ट चौसष्ट किती होतात? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एक, दोन, तीन, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पन्नास तरी सांगितलं.
जोरात बोल.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट.
चौसष्ट. किती दशक आणि किती एकक येते?
सहा दशक आणि चार एकक.
हा, मग सहा दशकचे किती होतात?
सात.
आणि चार सुटे. चाराची किंमत किती मग?
चार.
चार. आणि ह्या सहाची किंमत किती आहे?
सहा.
सहा काय आहे?
दशक.
हा.
आता सांग, शे शहाऐंशी किती होतात? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे झाले शहाऐंशी.
हा, किती दशक आणि किती एकक शहाऐंशी?
आठ दशक, आठ दशक आणि सहा एकक.
शहाऐंशी. आठ दशकचे किती होतात? बोला, किती होतात?
ऐंशी.
का आठ होतात?
ऐंशी.
आठाची किंमत किती आहे मग? आठाची किंमत
ऐंशी.
आणि सहाची?
सहा.
सहाची किती आहे?
सहा.
हा, चोपन्न काढ स्मिता आता. चोपन्न.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास.
हम्म.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ.
हा, चोपन्नाचे किती दशक आहेत मग?
चार, पाच, पाच,
कित किती दशक आहेत?
पाच,
आणि सुटे
चार,
किती आहेत? सुटे पाच दशक चार.
चार,
किती मग? चल गौरी, तू ये आता.
चोपन्न.
खाली बसा तुम्ही. गौरी, तू ये आता. हा, बावीस काढ.
दहा, वीस, एक, एकवीस, बावीस.
हा, किती दशक, किती एकक बावीस?
दोन दशक आणि दोन एकक.
बावीस. आता चौतीस काढ. हम्म, सांग चौतीस कसे लिहितात? चौतीस किती दशक बोल ना.
तीन दशक चार.
तीन दशकाची किंमत किती आहे?
तीन.
आणि एककांची?
दोन नाही चार.
दोन. किती आहे?
चार.
तीन दशक चार किती?
चौतीस.
हा, आता अठ्ठेचाळीस काढ.
हम्म. कसे लिहितात अठ्ठेचाळीस? बोला सगळ्यांनी. चार दशक आठ अठ्ठे. हा, आता बावन्न काढ. हम्म. कसे लिहितात मग बावन्न? पाच दशकाची किंमत किती आहे? हा, किती आहे? पाच दशक दोन बावन्न. पाच दशक दोन. आता एकोणसत्तर काढ.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ.
हम्म, कसे लिहितात एकोणसत्तर मग?
सात दशक नऊ एकोणसत्तर.
हा, कसे लिहितात एकोणसत्तर?
सात दशक नऊ एकोणसत्तर.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.